श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय प्रतिष्ठान मिरजगाव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र मिरजगाव ते श्री क्षेत्र अक्कलकोट दरम्यान भक्तिभावपूर्ण वातावरणात श्री स्वामी समर्थ नामजप पायी रथ पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने आयोजित करण्यात आला आहे. यंदाचा हा 13वा वर्षी सोहळा असून दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी भक्तांच्या प्रचंड उत्साहात आणि श्रद्धेच्या वातावरणात हा सोहळा साजरा होत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्याचा हा आध्यात्मिक प्रवास दरवर्षी अधिकाधिक भक्तांना एकत्र आणत आहे.
महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी.
श्री क्षेत्र मिरजगाव ते श्री क्षेत्र अक्कलकोट पायी दिंडी सोहळा आहे.
कधीपासून चालत निघाल तुम्ही?
1 तारखेपासून, 1 एप्रिल 2025.
किती जण आहेत टोटल आपण?
ते आत्ता 250 लोक आहेत.
आता सध्या कुठे आहेत आपण?
आता सोलापूर होटगी मातामध्ये आहोत, त्यासाठी थांबलो.
आता इथून किती वाजता निघणार तुम्ही?
आम्ही आता 3 वाजता निघणार.
अक्कलकोटला निघणार.
हो.
पुढं परत कुठं मुक्काम आहे?
कुंभारी.
कुंभारीला मुक्काम आहे.
हो.
आता पुढचं काय काय नियोजन आहे तुमचं?
कुंभारीला संध्याकाळी तिथं त्यांचं मठाचं अन्नदान असतं आणि तिथं मग अन्नदान विश्रांती आणि मग सकाळी 4 वाजता दिंडी परत मार्गस्थ होते अक्कलकोटला. प्रगट दिन झाला, आमच्या गावी प्रगट दिन करतो आणि मतदान काळ असतो ना तो, त्या पिरियडमध्ये आम्ही अक्कलकोटला जातो आणि गावाकडे गेल्यानंतर परत मिरजगावला गेल्यानंतर पुण्यतिथी साजरी करतो.
किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
हे 13वं वर्ष. 12 वर्षे तपपूर्ती सोहळा झालता त्यावेळेस आम्ही तिथे अक्कलकोटला सप्ताही केला. स्वामी समर्थ बहुउद्देशीय प्रतिष्ठान ट्रस्ट मार्फत हे नियोजन चालतं.
अच्छा.
ह्याचे अध्यक्ष बंडूनाना क्षीरसागर आहेत.
अजून?
उपाध्यक्ष मनोज मुदगल आहेत.
अच्छा.
महिला वर्ग आहे.
ते किती जण आहेत?
ते जवळजवळ 125 आहेत महिला.
तुमचा किती दिवसाचा प्रवास असतो दर?
10 दिवसाचा प्रवास असतो. साधारणतः रोजचं 25 किलोमीटर आम्ही चालतो.
मिरजगाव ते अक्कलकोट 250 किलोमीटरचा अंतर दरम्यान आम्ही 25 ते 30 किलोमीटर रोजचा हे करतो, दिनाचं क्रम करतो.
ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला जेवणाची सोय केलेली असते का प्रत्येक भक्तांना?
प्रत्येक ठिकाणी म्हणजे काय आहे, ज्यावेळेस हा उपक्रम सुरू केला त्यावेळेस आमच्या गावातूनच बंडू नाना क्षीरसागर यांनी अन्नदान घेतलं होतं आणि बाकीचा जो लागलेला वरचा खर्च होता तो साधारणतः गावातून लोकवर्गणीतून केला होता. त्यानंतर 30च लोक त्या वर्षी वारीला होते आणि त्यांनी अन्नदान दिल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी आम्ही नियोजन केलं होतं उतरण्याचं, त्या ठिकाणी फक्त त्यांचं आम्ही पाणी घेतलं होतं. त्या पाण्याची अशी परिस्थिती आली की त्यांनी नंतर गेली 12-13 वर्षे झालं की त्यांनी परत त्या पंक्ती सुरू केल्या. आता जवळजवळ 90% ठिकाणी सगळ्या आमच्या पंक्ती ज्या ठिकाणी आम्ही अन्न पाणी घेतलं होतं त्या ठिकाणी ते भरपूर पाची पक्वानाचं अन्नदान करतात. ते असेल तर हिंदू धर्माची संस्कृती टिकवायची असेल तर तुम्हाला हे मार्ग करणं फार गरजेचं आहे.
आध्यात्मिक मार्ग.
हा.
आज आध्यात्मिक मार्गाची जास्त गरज आहे आणि हिंदू धर्म पाळलाच पाहिजे, हे महत्त्वाची गोष्ट आहे ती.